माझे नाव सिद्धेश्वरी आश्रय बकाळे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. पी मी P M Shri zip प्रशाला एरंडेश्वर या शाळेमध्ये शिकत आहे. माझा विषय तंत्रज्ञानाचे फायदे. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे. माणसाने आपले जीवन माणसाने आपले जीवन अधिक सरळ, सोपे आणि सुखकर बनवण्यासाठी अनेक अनेक शोध लावले. वि विविध प्रकारचे तंत्रज्ञाना तंत्रज्ञान तंत्रज्ञाने विकसित के केले. आज तंत्रज्ञानामुळेच बरेच बरेच उद्योग व कंपन्या कार्यरत आहेत. विविध प्रकारचे वाहने, यंत्रे, टी व्ही टी व्ही, मोबाईल, संगणक, विड रेडिओ, उपग्रह यांसारख्या तंत्रज्ञानातून तंत्रज्ञानातून विकसित झालेल्या वस्तू आज विकसित झालेल्या वस्तू आज आपल्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. विविध प्रकार विविध प्रकारच्या यंत्राच्या वापराने कामाचा वेग प्रचंड वाढला आहे वेग प्रचंड वाढला आहे वेग प्रचंड वाढला आहे. कमी वेळात अधिक उत्पन्न झा घेतले जाऊ लागले. तर मोबाईलचा शोध हा मा माणसा माणसामधील संपर्क सहज सोपा करताना दिसत आहे. संगणक संगणकही तंत्रज्ञानाचेच देणगी आहे. अर्थव्यवस्थेच्या वाढीस आणि सुधारण्यास तंत्रज्ञानाचीच योगदान आहे. धन्यवाद. माझे भाषण संपले.